शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र नितीन ढोंबरे पाटील. आज Baliraja agro industries या युट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आलो होतो आपण आपल्या Baliraja agro agency या 2 नंबरच्या शाखेवर, जी शाखा आहे आपली भालगाव फाटा. भालगाव फाट्यावरती या शाखेवरती आपण आलो आहोत. या शाखेवर आपण आज या 9 HP E agro कंपनीच्या 9 HP power वरती आपण आज या शाखेवरती ऑफर लावलेली मित्रांनो. मित्रांनो, प्रथमतः तुम्हाला या शाखेचा पूर्णतः ऍड्रेस सांगतो. मित्रांनो, बीड बायपास जो सोलापूर हवे, या बीड बायपास या हवेवरती इकडे एक काशी विश्वनाथाचं मंदिर आहे. काशी विश्वनाथाच्या मंदिराच्या बाजूला आपली जी 2 नंबरची शाखा आहे ती आहे. या शाखेवरती आपल्याला पॉवर विडर, कुट्टी मशीन, त्याचबरोबर ड्रीप सिस्टम सुद्धा या शाखेवरून भेटणार आहे. छत्रपती संभाजीनगर मित्रांसाठी ही आनंदाची गोष्ट आहे की एका शाखेवरती आपण शेतकऱ्यांसाठी अनेकता अशा वस्तू देतोय जे की शेतकऱ्यांच्या कामात येतात त्यांना. तर चला तर मित्रांनो, आज आपण Baliraja agro agencies या शाखा क्रमांक 2, जी आपली दुसरी शाखा मेन शाखा आहे बदनापूर, सोमठाणा फाटा बदनापूर, Baliraja agro industries Somthana फाटा बदनापूर, ते सर्वांना सर्व शेतकऱ्यांना माहितीच आहे. तर आपली ही दुसरी शाखा इथे चालू झालेली आहे मित्रांनो. काही दिवसापूर्वीच ही शाखा आपण ओपन केलेली. या शाखेवर असं झालेलं आहे की आपल्याला बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ लावणं शक्य नव्हतं. आज आपण या शाखेवरती ऑफर लावतोय आणि त्याचा पूर्ण शेतकऱ्यांनी लाभ घ्यायचा आहे. चला तर मित्रांनो, आज बघा, हे 9 HP E agro कंपनीचा पॉवर विडर आहे. याच्यावरती आपण तब्बल 5 फुटाचा रोटा देतोय. हा मशीन तुम्हाला सेल्फ स्टार्ट मध्ये येणार आहे, पूर्ण पूर्ण सेल्फ स्टार्ट मध्ये येणार आहे. त्याचबरोबर या मशीनला बॅटरीद्वारे प्लस दोरीद्वारे सुद्धा आपण इंजिन स्टार्ट करू शकतो. त्याच्याच बरोबर आपल्याकडे अजून ई ॲग्रो कंपनीचा सुद्धा, ॲग्रीनीड कंपनीचा सुद्धा मशीन आहे. थोडं पाठीमागे जाऊन घ्यायचं सगळा. बघा, ॲग्रीनीर कंपनीचा सुद्धा लाल 9 HP मध्ये मशीन आपल्याकडे उपलब्ध आहे, जो की त्या शाखेवरती सुद्धा आपल्याकडे आहे आणि या शाखेवरती सुद्धा आहे. जी आपण आज ऑफर लावणार आहे ती दोन्ही शाखेसाठी राहणार आहे. या ऑफरची कालावधी मित्रांनो आज 19 तारीख, आजपासून तर 1 फेब्रुवारी पर्यंत या ऑफरचा आपण लाभ घेऊ शकता मित्रांनो. चला तर मग ती ऑफर काय आपण जाणून घेऊ. बघा, हा 9 HP चा पॉवर विडर आहे मित्रांनो. याची ऑफर आहे, आज रेट राहणार आहे फक्त आणि फक्त 70,000 रुपये. 70,000मध्ये आपण हे मॉडेल देणार आहे तुम्हाला 9 HP self start बॅटरीसह. त्याचबरोबर आता ऑफर मध्ये काय देणार आहे, तर ऑफर मध्ये आपण देणार आहे तुम्हाला हे पूर्णतः 6,000चं टोकन यंत्र फ्री. म्हणजे तब्बल 70,000मध्ये आपण 6,000चं टोकन यंत्र फ्री देणार, ते बी 1 तारखेपर्यंत आपली ऑफर राहणार आहे. हे टोकन यंत्र असं काम करतं मित्रांनो, आपली मका, भुईमुग, सरकी, उडीद, मूग सर्व काही कडधान्य पिकं लावण्यासाठी आपल्याला या टोकन यंत्राची मदत होती. तर चला तर मित्रांनो, मग या ऑफरचा आपण लाभ घ्या. आपले Baliraja agro agency and machineries हे भालगाव फाटा शाखा क्रमांक 2 या शाखेला व्हिजिट करा किंवा बदनापूर सोमठाणा फाटा Baliraja agro industry या शाखेला व्हिजिट करा. या दोन्ही शाखेमधून तुम्हाला या ऑफरचा लाभ भेटणार आहे. छत्रपती संभाजीनगर मधील शेतकऱ्यांनी इथं जवळील भालगा फाट्याच्या शाखेला व्हिजिट करा, म्हणजे जे की करून त्यांना जवळ राहील. अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो, आपल्या Baliraja agro industries या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन ऑफरचा तुम्हाला नवीन लाभ घेतला जाईल. येथे तुम्हाला चाप कटर सुद्धा भेटणार आहे मित्रांनो. जसे ते आपल्या त्या शॉपवरती तसे पूर्णतः चाप कटर इथे पण भेटणार आहे आणि त्याच रेटमध्ये भेटणार आहे. आणि इथे सुद्धा तीच ऑफर राहणार आहे की जसं आपण त्या शॉप शाखेवरती सांगतो, शिरकळ मारल्यावर machine piece to piece replacement, तसंच या शाखेवरून पण तुम्हाला होणार आहे. तर चला तर मित्रांनो, नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.